हां हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराज तुम्हा सर्वांना सुखात आनंदात ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते व जे आपला व्हिडिओ रेग्युलर पाहताय त्या सर्वांचे मनापासून आभार मानते. आता लवकरच पितृपक्ष संपणार असून पितृपक्षातील शेवटची तिथी सर्वात महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर पितृपक्षातील दोन तीन तिथी या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यामध्ये भरणी तिथी, नवमी तिथी आणि सर्वपित्री अमावस्या. तर आपण नवमी तिथीला, भरणी तिथीला आपली पितरांची सेवा केलीच आहे. तर आता यंदा यातील सर्वपित्री अमावस्या या दिवशी देखील आपल्याला पितरांच्या काही सेवा करायच्या आहेत. तर ही तिथी एकवीस सप्टेंबर रोजी रविवारी आली आहे. तर अमावस्या ही शनिवारी वीस तारखेला रात्री बारा वाजून सोळा मिनिटांपासून सुरू होत असून ती रविवारी एक वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. तर रविवारी एकवीस तारखेला अमावस्या श्राद्ध असणार आहे. या दिवशी आपल्या पितर पंधरवाड्याचा शेवट असणार आहे. तर पितरांना निरोप या दिवशी दिला जा जातो. तर सर्वपित्री अमावस्या ही सर्वात मोठी व सर्वात महत्त्वाची अमावस्या मानली जाते. प्रत्येक अमावस्या ही पितरांसाठी समर्पित असते, परंतु सर्वपित्री अमावस्येला पितरांच्या सेवा करून त्यांचा आशीर्वाद घेण्याचा शुभयोग मानला जातो. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण श्राद्ध केल्यास याने तीन पिढ्यांपर्यंतचा दोष नष्ट होतो व त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या सर्वपित्री अमावस्येला कोणाचे श्राद्ध घालतात? तर या सर्वपित्री अमावस्येला सर्वच पितरांचे श्राद्ध घातले जाते. ज्यांना पितरांचे श्राद्ध तिथी माहीत नाहीत ते या दिवशी आपल्या सर्वच पितरांचे श्राद्ध करू शकता. तसेच ज्यांना काही अडचणीमुळे त्यांचे श्राद्ध घालणे शक्य झाले नाही ते देखील या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध घालू शकता. तर या सर्वपित्री अमावस्येला आपण सर्वच पितरांचे श्राद्ध घालू शकतो. तुम्हाला जर आपल्या पितरांच्या श्राद्धतिथी माहिती नसतील तर तुम्ही या दिवशी त्यांचे श्राद्ध घालावे. तसेच या दिवशी इतरही काही सेवा केल्या जातात. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी तसेच पितृदोष दूर करण्यासाठी याचा फायदा आपल्याला होईल. तर या दिवशी या प्राण्यांना आपल्याला जेवू घालायचे आहे. याने आपले दोष नक्कीच दूर होतील आणि आपल्या पितरांचा उद्धार होऊन आपल्या घरावरील दोष नष्ट होतील. तर ती पाच प्राणी कोणती? तर पहिली म्हणजे गाय. तर गाईला आपल्याला या दिवशी नैवेद्य चारायचा आहे. तसेच आपल्या घरातील ज्या तिथीला पितृश्राद्ध असेल त्या तिथीला देखील तुम्हाला गाईला घास द्यायचा आहे. आणि जर ही तिथी माहिती नसेल तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला गाईला घास खा द्यावा. त्यानंतर दुसरी म्हणजे मुंग्या.
तर आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी मुंग्या येतात त्या ठिकाणी थोडीशी साखर ठेवावी किंवा बाहेर थोडीशी साखर ठेवली तर मुंग्या आपोआपच तेथे ती खायला येतात. तिसरी म्हणजे कुत्रा. कुत्र्याला आपल्याला या दिवशी चपाती किंवा जे काही आपण घरी श्राद्धासाठी जेवण बनवले आहे त्याचं घास आपल्याला कुत्र्याला द्यायचा आहे. त्यानंतर कावळा. कावळ्याला आपल्याला दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तसेच जर तुम्हाला शक्य झाले तर एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला तुम्ही मदत करा, जेवू घाला, दानधर्म करावे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला या दिवशी स्पर्श करत नाही, तर या दिवशी आपल्याला दीपदान करायचे आहे. तुम्ही या गोष्टी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी करू शकता. तर पिंपळाच्या झाडाला सकाळी आपल्याला पाणी अर्पण करायचे आहे, त्यात थोडे काळे तीळ टाकावे. त्यानंतर कणकेचे दोन दिवे बनवावे किंवा तुम्ही मातीच्या दोन पंती घेतल्या तरी चालेल. तर झाडाखाली गेल्यावर एक दिवा आपल्याला लावायचा आहे. दोन वात एकत्र करून दक्षिण दिशेला तोंड करून तो ठेव दिवा ठेवावा. त्यात तिळाचे तेल टाकावे. दिव्याखाली थोडे तांदूळ ठेवावे आणि त्यावरती दिवा ठेवावा. त्यानंतर दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप आपल्याला करायचा आहे आणि प्रार्थना करा की आपल्या पितरांना मुक्ती मिळावी, त्यांचा मार्ग सुखद व्हावा, त्यांना काही त्रास होऊ नये यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला दुसरा दिवा लावायचा आहे. घराच्या मुख्य दाराबाहेर म्हणजेच उंबऱ्याजवळ, उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपण जेव्हा घरात प्रवेश करतो तेव्हा घरात प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला आणि घरातून बाहेर पडताना आपल्या डाव्या हाताला हा दिवा ठेवायचा आहे. तर खाली एखादी प्लेट घ्यावी, त्यावर थोडे तांदूळ ठेवावे आणि त्यावर तो दिवा ठेवायचा आहे. तो दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवावे व आपले तोंड देखील दक्षिण दिशेला करून तो दिवा लावायचा आहे व पितृस्तोत्र म्हणावे. तसेच ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर या शेवटच्या दिवशी पितृ रात्री बारा वाजता त्यांच्या मार्गी मार्गस्थ होत असता त्यांच्यासाठी हा एक दीपदान करायचा आहे. तर हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत चालू ठेवावा. शक्य असल्यास जेवढा वेळ जमेल तेवढा वेळ आपण तो दिवा चालू ठेवावा. जर मध्ये दिवा विझला तर तो परत पेटवावा. जर तुम्हाला बारा वाजेपर्यंत दिवा चालू ठेवणे शक्य असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही सोडून दिलं तरी चालेल. नंतर तो दिवा दुसऱ्या दिवशी आपल्याला निर्माल्यात टाकायचा आहे. तो दिवा परत वापरायला जात नाही, तर तो दान केला म्हणजे आपण तो निर्माल्यात टाकावा, तो परत वापरायला घेऊ नये.
आणि त्याखालचे जे तांदूळ आहेत ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. जर तुम्हाला काही अडचणी असतील किंवा मासिक धर्म, विटाळ, सुतक असेल तर या गोष्टी तुम्ही करू शकत नाही. शक्य असल्यास दुसऱ्याकडून त्या करून घ्यावा, नसेल तर ठीक. तर या सेवा आपल्याला पितरांसाठी करायच्या आहेत. तसेच आपल्याकडून काही चुका झाल्या असतील, आपल्या हातून काही गोष्टी चुकीच्या झाल्या असतील तर तुम्ही यासाठी क्षमा मागावी आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करावी. तर या गोष्टी आपल्याला सर्वपित्री अमावस्येला करायच्या आहेत. चला तर मग मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हालाही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.